नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, अनघा एक सायकोलॉजिस्ट होती. लोकांच्या मनात दडलेले आवाज ऐकणं, त्यांच्या डोळ्यात लपलेली वेदना ओळखणं आणि त्यांच्या आयुष्याला पुन्हा जगण्याची आशा देणं, हेच तिचं काम होतं. शहराच्या गजबजाट तिची एक छोटीशी केबिन होती. बाहेर सतत हॉर्न, गोंधळ, धावपळ. पण त्या केबिनमध्ये शांतता असायची. भिंतीवर हलका निळा रंग, एका कोपऱ्यात हिरव्या रोपट्याची कुंडी आणि टेबलावर नेहमी ठेवलेली गरम चहाची वाफाळती कप. त्या जागेत लोक रडायचे, तुटायचे आणि पुन्हा स्वतःला शोधायला सुरुवात करायचे. दररोज सकाळी अनघा स्वतःला आरशात पाहायची आणि हळूच हसायची. "तू मजबूत आहेस," ती स्वतःला सांगायची. आणि मग दिवसाची सुरुवात व्हायची. पहिला पेशंट अनेकदा डिप्रेशनमध्ये बुडालेला असायचा. तो म्हणायचा, "मला काहीच वाटत नाही. आनंद नाही, दुःख नाही, फक्त रिकामेपणा." अनघा त्याचं बोलणं शांतपणे ऐकायची. ती म्हणायची, "रिकामेपणा म्हणजे शेवट नाही, तो नवीन सुरुवातीची जागा असते." तिच्या शब्दांमध्ये इतकी ऊब असायची की समोरच्याच्या डोळ्यात पाणी यायचं. दुसऱ्या सेशनमध्ये एखादी मुलगी यायची, रिलेशनशिप ब्रेकअपनंतर तुटलेली, "त्याच्याशिवाय मी काहीच नाही," ती म्हणायची. अनघा हळू आवाजात सांगायची, "तू कुणाच्यासोबत पूर्ण होत नाहीस, तू आधीपासूनच पूर्ण आहेस." आणि मग ती तिला स्वतःची किंमत दाखवून द्यायची. प्रत्येक सेशनच्या शेवटी एकच वाक्य म्हणायची, "तुम्ही एकटे नाही आहात." पण एक गोष्ट कुणालाच माहीत नव्हती. अनघा स्वतः खूप एकटी होती. तिच्या फोनमध्ये एक नंबर सेव्ह होता. बाबा. त्या नावाजवळचं छोटंसं हृदय तिच्यासाठी जग होतं. रोज रात्री झोपण्याआधी ती फोन उघडायची. त्या नंबरवर बोट ठेवायची, पण कॉल कधीच करायची नाही. कारण त्या नंबरच्या मागे असलेले बाबा तीन वर्षांपूर्वी गेले होते. बाबा तिचे फक्त वडील नव्हते, ते तिचे सगळ्यात जिव्हाळ्याचे मित्र होते. लहानपणी जेव्हा ती शाळेतून रडत घरी यायची, तेव्हा बाबा तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणायचे, "लोक काहीही बोलतील, पण तू स्वतःवर विश्वास ठेव." ती लहान असताना तिला भीती वाटली की बाबा तिच्या शेजारी झोपायचे. परीक्षा असली की रात्री उशिरापर्यंत तिच्यासोबतच बसायचे. ती सायकॉलॉजी शिकायचं ठरवलं तेव्हा सगळ्यांनी म्हटलं, या क्षेत्रात फार पैसे नाहीत. पण बाबा म्हणाले, "पैशापेक्षा लोकांच्या मनाला हात मोठं असतं." ती त्यांची लाडकी होती. पण आयुष्याने अचानक वळण घेतलं. त्या दिवशी बाबा ऑफिसमधून घरी येताना बेशुद्ध पडले.
हॉस्पिटल, I C U, मशीनचे आवाज, पांढऱ्या भिंती. अनघा त्या सगळ्यात उभी होती. घाबरलेली, पण शांत दिसण्याचा प्रयत्न करत. डॉक्टरांनी सांगितलं, हृदयविकाराचा तीव्र झटका. त्या रात्री ती हॉस्पिटलच्या खुर्चीवर बसली होती. बाबा तिच्या शेजारी होते. त्यांच्या हातात सलाईन, चेहरा फिक्का, पण डोळ्यात अजूनही तिच्यासाठी प्रेम. बाबांनी हळू आवाजात म्हटलं, "माझी काळजी करू नको. स्वतःला हरवू नकोस." अनघाच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडली नाही. तिला मजबूत राहायचं होतं. आईसाठी, घरासाठी, स्वतःसाठी. ती फक्त मान हलवली. आणि दुसऱ्या दिवशी बाबा गेले. घरात शोक, नातेवाईकांची गर्दी, सांत्वनाचे शब्द. पण त्या शब्दात तिच्यासाठी काहीच नव्हतं. कारण तिचं जगच हरवलं होतं. पण रडायला वेळ नव्हता. आईला सावरायचं होतं, कागदपत्रं बघायची होती, कॉलेज पूर्ण करायचं होतं. ती स्वतःला सांगत राहिली, मी मजबूत आहे. ती मजबूत झाली, पण आतून ती अजूनही त्या शेवटच्या न बोललेल्या वाक्यात अडकलेली होती. ती रात्री एकटी असताना रडायची नाही. ती फक्त छताकडे बघायची, रिकामेपणाकडे. तिच्या मनात एकच प्रश्न असायचा, मी त्यांना शेवटी काय सांगायला हवं होतं? ती पुढे गेली. तिने क्लिनिक सुरू केलं. लोकांना आधार देणं तिचं मिशन बनलं. पण प्रत्येक वेळी जेव्हा ती कुणाला म्हणायची, तुम्ही एकटे नाही आहात, तेव्हा तिच्या मनात एक आवाज विचारायचा, आणि तू? ती स्वतःच्या वेदनेपासून पळत होती. तीन वर्षांनंतर एक दिवस तिच्या केबिनमध्ये एक लहान मुलगी आली. वय फक्त दहा वर्षं. केस दोन वेण्या, डोळ्यात भीती. तिची आई बाहेर बसली होती. अनघाने हळू आवाजात विचारलं, "तुझं नाव काय?" मुलगी म्हणाली, "आर्या." "आर्या, तुला काय वाटतंय?" ती बराच वेळ काही बोलली नाही. आणि मग अचानक म्हणाली, "माझे बाबा गेले. सगळे म्हणतात मी धाडसी आहे, मी रडत नाही म्हणून ते खुश आहेत. पण मला रडायचं आहे. मला खूप रडायचं आहे." ते ऐकून अनघाच्या आत काहीतरी हललं. ती स्वतःला पाहत होती. तीन वर्षांपूर्वीची अनघा. ती शांत राहिली, पण तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, "आर्या, मजबूत असणं म्हणजे रडू देणं नाही. मजबूत असणं म्हणजे रडण्याची परवानगी स्वतःला देणं." आर्याचे डोळे भरले. ती जोरात रडू लागली. अनघा तिच्या शेजारी बसली. तिच्या पाठीवरून हात फिरवत राहिली. आणि त्या क्षणी अनघाच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले. पहिल्यांदाच तिने स्वतःसाठी रडण्याची परवानगी दिली. त्या दिवशी सेशन संपल्यावर अनघा घरी आली. तिच्या खोलीत शांतता होती. ती बेडवर बसली, फोन हातात घेतला. बाबा हा नंबर उघडला. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तिने वर्षात पहिल्यांदाच तिने कॉल बटण दाबलं. फोन लागला नाही. अर्थातच नाही लागणार. पण तिने बोलायला सुरुवात केली, "बाबा, मी मजबूत आहे, सगळ्यांसाठी मजबूत आहे, पण आज मी थकले आहे. मला तुमची खूप आठवण येते. मी लोकांना सांगते की एकटे नाहीत, पण आज मला जाणवलं, मीही एकटी नाही. कारण तुम्ही माझ्यात आहात. तुमचे शब्द, तुमची शिकवण, तुमचं प्रेम, सगळं माझ्यात आहे. ती खूप रडली, बराच वेळ. कोणताही मुखवटा नाही, कोणतीही जबाबदारी नाही, फक्त ती आणि तिच्या भावना. आणि त्या रात्रीनंतर काहीतरी बदललं. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती केबिनमध्ये बसली, तेव्हा समोर एक तरुण मुलगा डिप्रेशनबद्दल बोलत होता. तेव्हा पुन्हा म्हणाली, तुम्ही एकटे नाही आहात. पण यावेळी ते वाक्य फक्त शब्द नव्हते, ते तिचं सत्य होतं. कारण तिला समजलं होतं, लोकांना सावरताना स्वतःलाही सावरणं गरजेचं असतं. मजबूत असणं म्हणजे भावना लपवणं नाही. मजबूत असणं म्हणजे त्या स्वीकारणं. त्या दिवसापासून अनघा बदलली. ती अजूनही लोकांचं ऐकत होती, अजूनही त्यांना आधार देत होती, पण आता ती स्वतःचं मनही ऐकत होती. रात्री ती फोन उघडायची, बाबा हा नंबर पाहायची आणि हळूच म्हणायची, धन्यवाद. तिच्या आयुष्यात दुःख होतंच, आठवणी होत्याच, पण आता त्या तिला तोडत नव्हत्या, त्या तिला घडवत होत्या. आणि जेव्हा कोणी तिच्या केबिनमध्ये येऊन म्हणायचं, मी एकटा आहे, तेव्हा ती मनापासून हसायची आणि म्हणायची, तुम्ही एकटे नाही आहात. कारण खरंच आपण कधीच पूर्णपणे एकटे नसतो. आपल्या आठवणी, आपले प्रियजन, त्यांचं प्रेम, ते आपल्या आत कायम असतं. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा आणि अशाच भावनिक प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्रायबर आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. नमस्कार.